यातलं काय खात्यात आतमधले?
या मुळ्या चावून खायच्या.
हा का?
हा.
बरोबर कळतं ना एवढ्या खाली काय आहे ते.
हा मग
रानटी जनावर शेतीचं कसं नुकसान करतात बघा. हे हे डुक्कर आहे, त्याच्यात डुक्कर गेलेलं आहे.
बघा ना.
कसे लावलेत फुलं
कुणी लावलंय?
आईने,
कुणी? का बरं?
तु तुझ्या आजीने, तिला विचार ना.
आई, फुलं का लावलात?
गावाकडे आता भात कापणीची कामं सुरू आहेत. गावी आलो, डोक्यावर पिशव्यांचे ओझे घेतले आणि थेट शेताच्या पायवाटेला लागलो. आमच्या शेतात जाणारा रस्ता पूर्ण असा इतर शेतकऱ्यांच्या बांधावरून जावं लागतं. बघा अजून पिकं ही कापली नाहीत भात अजून, इथं कापलेले. गावापासून आमच्या शेतात जाईपर्यंत साधारण अर्धा तास लागतो. गावाकडे आलोय भात कापणीसाठी, म्हणजे जवळजवळ एक महिना उशिरा चालू आहेत भात कापणी. तुम्हाला मागे दाखवतो माझं, हे बघा मागे दिसत असेल हे भात कापले लोकांनी. मला अजून इथून पुढे खूप जायचं, मग पंधरा वीस मिनिटं लागतील आमच्या शेतात जाईपर्यंत. तुम्हाला एक जुगाड दाखवतो शेतकऱ्यांनी केलेला. हे बघा, ती दगड आणि ती बॉटल काचेची बांधली अशी, मग त्याचा जो साऊंड येतोय आवाज, त्यामुळे मग या शेतामध्ये जी रानटी जनावर वगैरे येतात, डुक्कर वगैरे, ते येत नाहीत, माकडं. आणि ह्यावेळेस सर्वजण आपापल्या शेतामध्ये काम करायला बिझी असतात, त्यामुळे लोक भेटत नाहीत कामाला. आता हा व्हिडिओ साधारण मी पंधरा दिवसानंतर टाकेल, कारण की आठ दहा दिवस माझ्या इकडेच जाणार आहेत. पाच महिन्यानंतर पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांची लगबग चालू होती. झालं का तुमचं?
नाही रे, कापून टाकले, गोळा करायचा आहे ना बाबा.
मग हा का?
वाट नाही चालवलं हो.
हा बरं आहे का?
हा, बरं आहे, बरं
कुठलं कापलं?
आहे. ते आहे, इथं ते आहे चंद्रापाचं बांधलं.
हां हां म्हणजे काही लोकांच्या पिकांवर रोग गेलाय, पण हे सर्व इंद्रायणी तांदूळ आहे. रश्श्यांचं जे कंपाऊंड केले भाताला, हे जनावरांनी आतमध्ये जाऊ नये म्हणून केलेलं असतं. तोरणागड दिसतोय थोडा थोडा. सर्वांना नमस्कार. आज थेट आमच्या शेतामधून गावाकडे आलोय भात कापणीसाठी आणि आता जवळजवळ मी दहा दिवस इकडेच असेल, त्यामुळे हा व्हिडिओ साधारण पंधरा दिवसानंतर तुम्हाला पाहायला मिळेल. गावाकडे पाऊस भरपूर होता, म्हणजे जवळजवळ पाच महिने पाऊस पडतोय. आत्ता दोन दिवस झाले पाऊस थांबलाय, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपली भात कापणी करायला सुरुवात केली. तर आता हा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला शेतातूनच दाखवणार आहे आजचा. पण सगळ्या शेतांमध्ये शेतकरी आहेत, ज्याची ज्याची आपली भात कापणी चालू आहे. हे खाली दिसतंय कापलेलं, हे आमचं शेत आहे. तुम्ही काय सासऱ्यांना मदत करताय का?
हा, आज आला काय?
आत्ता चालू आहे.
आम्ही दोन दिवसाचा ऊस कापून टाकला होता.
झालं का सर्व?
नाही अजून आहे ना.
हे बघा, ह्या समोरच्या सर्व डोंगरात आता हे पहिलंच आहे खासर. इथून वरती टप्प्याटप्प्याने एक एक खासर पार वरती डोंगरामध्ये आहेत आमची अशी. आणि हे सर्वात मोठे आहे, म्हणजे इथून चालू झाले पलीकडून जवळजवळ पार तिकडे ओढ्यापर्यंत आहे. एवढं खासर काल आईने, वडिलांनी आणि माझ्या चुलतीने तिघांनी कापले. आणि आज आम्ही पुण्यावरून आलोय, आता आम्हाला झोडावं लागणार आहे. तिकडे वरती दिसत असेल धबधबा तुम्हाला, त्याचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर. खाली जो आवाज येतोय तो पाण्याचा आहे, ओढा आहे खाली. सर्व इंद्रायणीचं पीक आहे. कोणाला हवं असेल इंद्रायणी तर नक्कीच मला इंस्टाग्रामला डी एम करा. विचार करतोय मी आपल्या सबस्क्रायबर लोकांना तांदूळ विकायचा. कुठलं कापायचं आहे?
मग आला ना ते. गाय जोडता तरी
कुठे आहेत इळ्या, कुठे आहेत?
ही माका.
अरे बापरे, इथून जावं लागते का आता? झाले का?
या दिवसात प्रत्येकजण आपापल्या शेतामध्ये कामात गुंतलेला असतो.
हे बघा, हे खालचं एक आमचं कापलेलं आहे एवढं, आणि त्याच्यावरती हे हे एवढं कापले, आणि तिथे थोडं बाकी अजून कापायचं. एक खाली काही शेतकरी आहेत, त्यानंतर वरती गेलं तर वरच्या शेतांमध्ये पण आहे सर्व अजून शेतकरी.
हॅलो गाईज, यहाँ एक शेतकरी है.
बघा, हे बघा, हे सगळे आमच्या घरातली लोक आहेत. त्या मालकीनबाई, ते भाऊ, ते आई, ते वडील. अजून एवढं कापायचंय.
मी परत नाही काढणार, आता जेवढं काढायचं तेवढं काढून घेते.
हे नको, परत नाही काढणार. झालं एवढं. कॅमेऱ्यात दिसतंय त्याच्यापेक्षा बरंच मोठं आहे हे. ब प्रचंड मेहनत करावी लागते. आणि आता ऊन बघा किती आहे. आता जेवणाची वेळ झाली आमची. आता वरचं कापून झाले, आता हे झोडायचं आहे जे दोन दिवसापूर्वी कापून ठेवलेलं आहे. म्हणजे एक दिवस कापायचा, दुसऱ्या दिवशी सुकत ठेवायचं, आणि आज झोडायचं आहे आम्हाला ते. आता जेवण झाले सर्वांचे इथे.
हा मग जाण खाली.
तो धबधबा बघा, दिवाळीमध्ये पूर्ण कोरडा होतो, पण आता पाच महिने पाऊस पडतोय, तो अजून प्रवाहित आहे. झूम करून दाखवतो, थोडं थोडं पाणी येते खाली त्याला.
त्याच्या खालीच इथे आता आम्हाला हे आमचं भात जोडायचं आहे. आता ते मध्ये ताडपत्री जोडण्यासाठी तिला जागा करायची आहे ताडपत्रीसाठी. हे बघा, अशा एंगा करायच्या, ह्याला एंगा बोलतात. म्हणजे हे कवळे जे जमा केलेले आहेत.
कापलं होतं मी पुण्याला आले तेव्हा दोन दोन कापून झालं असेल त्यांचं. पुढं दोघांना आहे ना ते. असं आपण असं हलवायचं मग पुढं जाणं जात नाही झालं झालं. अशी घेऊन फक्त सोडायची होती अशी धरली की असं. ते याला पण शिकवायची वरच्या खासरात म्हणजे मनी अंगा करीन.
हे बघा, वर्षभराच्या
पहिले मेहनत इकडे.
मेहनतीचे फळ.
तिने काढणार
अर्ध खासर जोडून झाले आमचं आता, तर अर्ध उद्या.
आई हे
कसे लावलेत फुलं
कुणी लावलं?
आईने,
कुणी? का बरं?
तु तुझ्या आजीने, तिला विचार ना.
आई फुलं का लावलं ते?
ते बाप्पाची आहेत.
किती अंधार झाला बघा. आणि आता जवळजवळ साडेसहा वाजलेत आणि आम्ही घरी निघालोय आता. सर्वजण गेलेत पुढे, मी मागे आहे सर्वांच्या. माझ्याकडे कुठलंच ओझं नाही आहे, कारण माझ्या मानेच्या सर्जरी सर्जरी नाही म्हणता येणार, पण थोडी ट्रीटमेंट चालू आहे, त्यामुळे मला ओझं घेता येत नाही. आता ही भाताची ओझी जी गावात वाहून न्यावं लागतात, म्हणजे आमच्या शेतापासून घर जवळजवळ अर्धा तास लागतो जायला. आणि त्याच्यामध्ये आम्ही दोघेजण, आईचं डोळ्याचं ऑपरेशन झाले, त्यामुळे तिला घेऊन जाता येत नाही काय ओझं, त्यामुळे आम्हाला दोघांना असं मोकळं जावं लागतंय. बरोबर वाटत नाही, पण काय करणार.
दुसरा दिवस उजाडला आणि सकाळी सात वाजताच मी शेताची वाट धरली.
ऋतू कोणताही असो, गावाकडच्या दिनमानात फारसा बदल होत नाही.
एवढ्या सकाळी निघालोय की अजून दैवार किंवा दवबिंदू जी पडलेले असतात ते देखील अजून उडाले नाही उन्हाने अजून. आता पिकांना पाण्याची गरज नाहीये, त्यामुळं अशी मधून जागा करून ते पाणी बाहेर काढले बघा. हे झऱ्याचं पाणी. आमची भात शेती बघा, पूर्ण डोंगरांमध्ये, सह्याद्रीचे डोंगर आहेत सर्व. आणि आज नोव्हेंबरची बारा तारीख आहे, तरी देखील पाटांना पाणी अजून खळाळून वाहतंय, कारण की पाऊसच एवढा पडला नाही वर्षी. झऱ्या अजून प्रवाहित आहेत. शेतकऱ्यांनी शेती करायची सोडून दिली ना की खासरांचं किंवा भात शेतीचं किती नुकसान होतं बघा. आता हे माझ्या चुलतीचं शेत आहे, म्हणजे हे खासर होतं, ते आता मागचे एक दोन वर्ष झालं करत नाहीत, त्यामुळे गवत बघा अगदी माझ्या हाईटच्या एवढं गवत झालं याच्यात. आणि आज हे खासर कापायचं आहे आम्हाला. आता आठ वाजलेत आणि मी एकटाच आलोय, घरातले अजून ये मागे आहेत, जेवण वगैरे करून घेऊन येतील. काल हे अर्धा आपण जोडलं होतं पूर्ण आणि या बाजूचा अर्ध बाकी आहे. आता साधारण एक वाजली, सकाळपासून आम्ही वरचं एक कापले आणि आता दुपारनंतर जेवण करून आता हे हे जोडायचं आहे.
दिवसभर काम करून थकलेल्या शरीराला अंधार पडू लागताच घराचे वेध लागतात. सकाळी सकाळी शेतकऱ्यांची लगबग चालू होती.
काय करायचं नाही मी इथंच हे आली तशी पण सबीनेला आली.
तुम्ही कधी आलाय? हा का?
हा ती होते बरी वही, पण ते आता दोन चार दिवस झाला विलाजच नाही माझा. गेला आणि हाती बघ असं झालं, खायला होत नाही, काय करायचं.
अरे बापरे.
कधी आलास तू?
काल आणलेत सगळे आले, राजू आलाय.
बाळाला आणलंस? सगळी आली राजे? बरं झालं.
सकाळचे सात साडेसात वाजलेत. माझ्या वडिलांनी बांबू किती लावलेत बघा इकडं. कुठे आहेत बघा आमची शेती, भात शेती. जिथं मोकळ्या माणसाला चालता येणार नाही अशा वाटेने सर्व ओझे घेऊन खाली जावं लागतं. आता हे छोटं आणि त्याच्या खालचं हे हे दोन कापायचेत आणि कापल्यानंतर आज लगेच झोडायच्या त्या दोघांनाही. रानटी जनावरं शेतीचं कसं नुकसान करतात बघा. हे हे डुक्कर आहे, त्याच्यात डुक्कर गेलेलं आहे.
बघा ना.
हे पायाचे ठसे दिसत असतील आपल्या जनावरांसारखेच ठसे आहेत पायाचे.
हा, जनावर आहे असतं ते गुरा सारं ते खाल्लं त्यानं.
हे बघा डुकरांनी कसं केलंय, सर्व लोळवले ना.
हम्म.
शेतकरी कसा दुहेरी संकटात असतो बघा. आता पावसाचं पाच महिने पडणाऱ्या पावसाने भाताच्या पिकामध्ये सर्व चिखल झालाय आणि वरतून डुकराने सर्व लोळवले. भात लावायला जेवढा चिखल लागतो ना तेवढ्या चिखलामध्ये आता कापणी करावी लागली. हे बघा सर्व एका साईडला काढले, आता खाली पण तीच अवस्था आहे.
हे डुकराने खाल्ल्यात ना मुळ्या ह्याच्या,
हा,
हे खाली माती खोदून ठेवली. ह्यातलं काय खात्यात आतमधले?
त्या मुळ्या चावून खायच्या.
हा का?
हा.
बरोबर कळतं ना एवढ्या खाली काय आहे ते.
हा मग.
असं असं खड्डा खोदून त्याच्यातल्या मुळ्या खायच्या. एवढ्या चिखलामध्ये झोडले हे. अशा कड्यामधून भाताची बाचकी घेऊन जावं लागते.
आज आमच्या मदतीसाठी शिंगापूर गावावरून आमचे मामा आले होते. मामा आल्याने कामाला वेग आला होता. जास्त लोकांमध्ये काम करायला उत्साह येतो. अवघ्या पाच दिवसात आम्ही बऱ्यापैकी शेतीची कामं पूर्ण केली होती.
बाळा जड आहे का र राजू?
शेतीबद्दल जी ओढ, कष्ट करण्याची जी तयारी आपल्या वडीलधाऱ्या लोकांकडे होती, ती ओढ, ती तयारी आज मात्र आमच्या पिढीत नाही. हे तेवढेच सत्य आहे.